सर्वांना सुप्रभात, Shri Swami Samarth. Welcome back to my channel. आज आहे आठवीचा दिवस, आठवी पूजनाचा दिवस आणि ही आहे सकाळची वेळ. सकाळपासून कामाला सुरुवात झाली होती. दार उघडल्याबरोबर पाणी टाकलं आणि असं आभाळ आभाळच होतं. सकाळी हा 6 वाजताचा वेळ आहे, सूर्यनारायण निघायचेच होते. तर पटापट कामाला सुरुवात केली, कारण आज पूर्ण त्याच्या आदल्याच दिवशी पूर्ण घराची सफाई झाली होती आणि दुसऱ्या दिवशी मला फक्त देव उजळवायचे होते, मंदिर साफ करायचं होतं, तर ते झालं. आणि आजपासून आपल्याला सेवा पण करायची होती, तर त्या सेवेचीही सुरुवात सकाळी सकाळी झाली, तर मन खूप प्रसन्न होतं. तर ही आहे पूजा जशी आपली झाली होती आणि कुंकुमार्चन वगैरे पण केलं. नंतर देवीच्या टाकावर टाक तर नव्हता, तर मी कुंकुमार्चन आणि जे अभिषेक आहे ते मूर्तीवर आणि कुंकुमार्चन श्रीयंत्रावर केलं आणि अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झाली. म्हणजे दिवाळी स्पेशल ज्या सेवा आहे आपल्या पर्वकाळातल्या, त्यांची सुरुवात झाली. सकाळीच या पूर्ण पूजा झाल्या. जे महाराजांच्या मूर्ती माझ्याकडे नाही आहे, माहीत नाही आता महाराजांची केव्हा कृपा होईल आणि महाराज माझ्या घरी मूर्तीच्या स्वरूपात येईल, पण जेवढी सेवा करायची होती सकाळची ती झाली. त्यानंतर मी आठवीच्या पूजेला लागली, म्हणजे तयारीला लागली. तर हे पूर्ण सामान आणलं होतं, तुम्हाला रील पण शेअर केली होती मी. त्यानंतर हे ठेवलं आहे.
आंबील बनवायची आहे, त्यासाठी मी ज्वारी भिजू टाकली होती सकाळी आणि आता ती वाळू टाकली आहे. आता ही वाळल्यावर मी याला बारीक पिसणार आहे. तोपर्यंत आपण दुसरे कामं करू.
आता वडे बनवायचे आहे, 5 वडे, 5 भजे, वेणी फणी, चंद्रसूर्य. तर त्यासाठी आता वडे भिजवते, म्हणजे डाळ भिजवते, मग स्वयंपाकाला लागते. इथे मी ज्वारी पिसून घेतली आहे. आपल्याला पुरं पावडर नाही करावं लागत, असं दरदरच पिसावं लागते ना. आता त्याला दह्याच्या फोडणीत सातळणी द्यायची आहे. आमच्याकडे अशाच पद्धतीने करते, मी तुम्हाला दाखवते. मी जिरं, मिरची, अद्रक कुटून घेणार आहे. हे बारीक झालं आहे. शेंगदाणे थोडेसे हलके कुटले आहे. आंबील हा प्रसाद महालक्ष्मीला बनवला जातो आणि आठवीला बनवला जातो. तर याचं महत्त्व आणि याची पवित्रता खूप असते. तर ते खूप शुद्ध अंतःकरणाने आणि खूप चांगल्या मनाने केलं तर ती वाढतीवर राहते. इथे मी तुमच्यासोबत मी कशी आंबील बनवते, म्हणजे आमच्याकडे कशी सातळणीची आंबील बनवते ती रेसिपी शेअर करत आहे. आंबील ही दोन प्रकारे बनवली जातात. कोणाकडे गोड तुपातली आंबील बनवतात आणि कोणीकडे फोडणीची आंबील बनवतात, जी टेस्टमध्ये थोडी खट्टी मिठी राहते. म्हणजे त्यात मीठ पण टाकलं जातं, तिखट पण टाकलं जातं आणि साखर पण टाकली जाते. तर आमच्याकडे सेकंड टाईप म्हणजे खट्टी मिठी टाईपमध्ये आंबील बनवली जाते आणि ही खरंच खूप टेस्टी लागते. आज पूजा झाली आणि मी टेस्ट केली, म्हणजे पूजा झाल्यावर आमच्याकडे खावं लागते मग आंबील, तर ते खायला घेतली, इतकी टेस्टी झाली होती की काय सांगू तुम्हाला. जर तुमच्यासोबत शेअर करता आलं असतं ना तर नक्की शेअर केलं असतं मी. इथे आंबील कढीसारखीच बनवावं लागते, म्हणजे दह्याला तसंच सातळणी द्यावं लागते, फोडणी द्यावं लागते, पण लसणाचा वापर नाही करता येत. आंबीलमध्ये लसण नाही वापरत, तर त्यामुळे बाकी सर्व पूर्ण प्रोसेस कढी आपण जशी कढी सातळणी देतो तशीच आहे, फक्त त्यात आपण शेंगदाणे पण मिक्स करतो. आता मी याच्यात ज्वारीचे दरदरी पिसून घेतली होती ती टाकली आहे. ती आता घोटता घोटता नाही का ती एकदम गाळी व्हायला लागली, मग मला अजून पाणी सोडावं लागलं. थोडं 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 करता करता ते खूप जास्त होऊन गेलं पाणी, पण ते ज्वारी पाणीच खूप जास्त पिलं. आणि थोडीशी एका वाटीची, तुम्ही विश्वास नाही कराल, ही फक्त एका वाटीची आंबील आहे जी गंजभर बनली, म्हणजे गंजाचं एकदम जवळपासच आली होती ती फुल व्हायला, एवढी जास्त बनली आहे. तर आता ती दिवसभर आमच्याकडे चालणार आहे. आंबील डे आज आम्ही सेलिब्रेट करू. स्वयंपाकाची सुरुवात मी 4 वाजता सुरू केली आणि सर्वात आधी आंबीलच बनवायला ठेवली, कारण त्याला शिजायला खूप वेळ लागतो आणि ती कमी आचेवर शिजणं सुरू असते. मग ती झाल्यावर मी पूर्ण जे कणकेचे चंद्रसूर्य, वेणीफणी, बांगड्या, जोडवे, आरसा हे सर्व बनवावं लागते, ते मी बनवायला सुरुवात केली, कारण वेळ खूप होत होता आणि मला आठवीची पूजन करून नंतर मग संध्याकाळच्या सेवा करायच्या होत्या, ज्या आपल्याला दिवाळी पर्वकाळात करायच्या आहे. तर त्यामुळे मी आता इकडे चंद्रसूर्य बनवत आहे. चंद्रसूर्य झाल्यावर मग मला बांगड्या, जोडवे, वेणी, फणी, चारं, बोरं असे सर्व बनवावं लागते छोटे छोटे 5-5च्या याच्यात. फक्त चंद्रसूर्य हा एक एक राहतो आणि बाकी सर्व साहित्य 5-5 बनवावं लागते आणि ते तळून घ्यावे लागते. आता इथे मी सर्व रेडी करते, मग तुमच्याशी भेटते.
इथे मी तुम्हाला प्रोसेस यासाठी दाखवत आहे की होऊ शकते कोणी नवीन नवीन जोडपं असेल किंवा कोणी नवीन नवीन करणारं असेल, ज्यांना येत नसेल आणि जवळ कोणी मोठं नसेल तर त्यांनाही हेल्प होईल की चंद्रसूर्य कसं बनवायचं आणि वेणी कशी बनवायची, कारण ह्या सर्व डिफिकल्टीज मला आलेल्या आहे सुरुवातीला. म्हणून जर माझी छोटीशी हेल्प त्यांची या व्हिडिओनी त्यांची होत असेल तर काही हरकत नाही, म्हणून मी ही पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवत आहे.
इथे माझे पूर्ण जे बनवायचं होतं चंद्रसूर्य, चारबोर, वेणी, फणी, बांगड्या, आरसे, जोडवे, आता बस आपल्याला ते तळून काढायचं आहे आणि पूजेला जायचं आहे. नैवेद्याचं ताट पण रेडी झालं आहे माझं. आता मी हे सर्व तळून घेते.
सूर्य, चंद्र, वेणी, फणी, चारबोर, आरसा, जोडवे, बांगड्या.
साहित्य याच्यात फोटो आहे आणि चारबोळा आहे, हे दोन सुडगे सुगडं, ही एक कटोरी, याच्यात दूध घ्यावं लागते, हे लाया, बत्ताशे, फुलं, नारळ, एवढं सर्व सामान जमवलं आहे. आता मी इथे पूजा मांडत आहे.
अश्विन महिन्यात साजरी होणारी कालाष्टमी, जी विदर्भात आठवी पूजन म्हणून ओळखली जाते, ही परंपरा दिवाळीच्या 8 दिवस आधी खास महत्त्वाने साजरी केली जाते. यावर्षी 13 ऑक्टोबर 2025ला ही घरोघरी केली गेली आहे. तर हाही व्हिडिओ त्याचाच आहे, आठवी पूजनाचा. आठवी पूजनाच्या माध्यमातून लोक आपल्या घरात आरोग्य, सुख, समृद्धी आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवीची प्रार्थना करतात. विदर्भात ही पूजा परंपरागत पारंपरिक पद्धतीने केली जाते. घरातील मातीच्या मडक्यांमध्ये, ज्याला आपण सुगडं पण म्हणतो, त्यात कणकेचे वेणी, फणी, सूर्यचंद्र, तारे आणि बांगड्या, जोडवे, आरसा हे सर्व बनवले जातात. तळून ते त्यात टाकले जातात. नंतर या मडक्यांचा विधिवत पूजन केला जातो. बाजारातून आठवी मातेची प्रतिमा असलेली कागद, ज्वारीच्या धांड्यांची झोपडी, बोरं, आवळा, शिंगाडा आणि इतर फळांसह पूजनासाठी आणले जाते. पूजेनंतर घरातील सर्व सदस्य आठवी मातेकडे आपापल्या मनोकामना व्यक्त करतात आणि निरोगी जीवनासाठी प्रार्थना करतात. आठवी देवीला त्वचा रोग दूर करण्याचे विशेष महत्त्व आहे.
काजण्या, गोवर, शिरणी अशा त्वचारोगांनी त्रस्त व्यक्तीने देवीकडे क्षमा मागत आपली प्रकृती सुधारण्यासाठी प्रार्थना करावी. तसेच घरात कुठलाही रोगाचा प्रसार होऊ नये, तसेच घरात सुख समृद्धी नांदावी ही प्रार्थना केली जाते. ज्यांना पण त्वचेचे काही त्रास असले त्यांनी या दिवशी उपवास नक्की करावा असं म्हटलं जातं. आठवी पूजनाच्या दिवशी आंबिलीला विशेष महत्त्व दिले जाते. पाटावर कोरा कापड किंवा डायरेक्ट जमिनीवर, आमच्या इकडे डायरेक्ट जमिनीवर ठेवलं जाते, रांगोळीच्या आसनावर, कपडा वगैरे काही टाकत नाही. पण कुठे कुठे वेगळी पद्धत असू शकते. कोणाकडे पाटावर कोरा कापड टाकून पण आठवीची पूजा मांडली जाते, पण आमच्याकडे फक्त ती जागा साफ स्वच्छ करून त्यावर रांगोळी टाकून मग त्याच्यावर डायरेक्ट पूजा मांडावी लागते आणि ज्वारीची आंबोली देवीजवळ ठेवली जाते. आठवी पूजन झाल्यावर मग मी सायंकाळच्या ज्या आपल्या सेवा आहे दिवाळी पर्वकाळातल्या, त्या सेवा करायला बसली. आधी मी पिवळ्या मोहरी आणि विभूतीची सेवा केली आणि मग 2 कमलगट्ट्याच्या माळीवर सेवा केली. आता हा आहे व्हिडिओ सकाळचा, म्हणजे आजचा. आज सूर्यदेवाची पूजा करावी लागते. तर आता आपण पूजेची पूर्ण सुरुवात केली आहे, तयारी करत आहे मी, सर्व आणून ठेवलं. ही आहे आंबील, त्याच्या खाली जे गंजात बनवली आहे आणि ही आठवी देवीची फोटो आहे जी रांगोळीच्या आसनावर ठेवून पुन्हा काल जशी आपण पूजा मांडली होती रात्री तशीच इथे आता पूजा मांडावी लागते आणि सूर्याला अर्घ द्यावा लागते दुधाचा आणि पाण्याचा. आठवी देवीची पूजा करावी लागते, आरती करावी लागते, जी आपण देवीसाठी करतो तीच आरती करायची गणपतीसोबत. आणि त्यानंतर नारळ फोडावं लागते. नारळाचा प्रसाद वाटून झाल्यावर थोडा वेळ तिथेच ठेवून त्यानंतर आंबिलीचा प्रसाद ग्रहण करावा लागते. आंबील ही खूप महत्त्वाची असते. काही ठिकाणी गोड तर काही ठिकाणी फोडणीची आंबील तयार करतात. आमच्याकडे फोडणीचीच आंबील तयार केली जाते आणि ही जी आंबील तयार केली आहे ती नैवेद्य म्हणून देवीला ठेवली जातात. पूजनानंतर ही आंबील काही घरी लगेचच खाल्ली जाते तर काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी खाल्ली जाते. आमच्याकडे दुसऱ्या दिवशी खाल्ली जाते, कारण चंद्र आणि सूर्य दोघांची पूजा करावी लागते. विदर्भातील आठवी पूजन परंपरा केवळ धार्मिक विधींपुरती मर्यादित नाही, तर ती आरोग्य, समृद्धी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी विश्वास आणि संस्कृतीचा सुंदर असा संगम आहे. घराघरात ही परंपरा आजही नितांत श्रद्धा आणि भक्तीने साजरी केली जाते. तुम्ही साजरी केलीच असेल आठवी पूजन, आमचं पण झालं. ही पूजा तुम्हाला कशी वाटली?
ते नक्की सांगा. हा आहे माझा समर्थ, जो नमस्कार करत आहे पण तोंड फुगलेलं आहे. त्याच्या डॅडीनी काहीतरी म्हटलं होतं त्याला. यानंतर पूजा झाली. आता आरती करायची वेळ होती तर आरती करून घेतली. त्यानंतर फोडायचं होतं नारळ, नारळाचा प्रसाद देऊन दिला आणि त्यानंतर आम्ही आंबील खाल्ली. तर आता पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सपोर्ट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.